नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पुण्यातून थेट बातमी देत आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज पुण्यातील पर्वती दर्शन परिसरात मुस्लिम समाजाने तीव्र निदर्शनं केली. एप्रिल 22 रोजी झालेल्या या भ्याड हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेच्या निषेधार्थ आज मुस्लिम समाजातील नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आणि त्यांनी हल्लेखोरांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
पाकिस्तानी अतिरेकी पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तानचे आतंकवादी.
या निषेध प्रदर्शनाचे नेतृत्व प्रमुख धर्मगुरू मौलाना अब्रार अहमद कास्मी आणि मुफ्ती जकरिया यांनी केले. यावेळी विविध जाती, धर्माचे लोक सहभागी झाले होते, ज्यामुळे या आंदोलनाला एक व्यापक स्वरूप प्राप्त झाले होते. उपस्थितांनी हातात मेणबत्त्या घेऊन शहीद झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. मुफ्ती जकरिया यांनी यावेळी बोलताना सांगितले की, जम्मू काश्मीर हे भारताचे एक सुंदर हृदय आहे आणि तेथील शांतता भंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही शक्तीला भारतीय नागरिक म्हणून आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही. एकजुटीच्या माध्यमातून आम्ही या षडयंत्राचा मुकाबला करू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. मौलाना अब्रार अहमद कास्मी यांनी उपस्थितांना जाती सलोखा आणि बंधुभाव कायम राखण्याचे आवाहन केले. सध्याच्या परिस्थितीत देशातील एकता आणि अखंडता जपणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या आंदोलनात दहशतवाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद आणि भारतीय एकता जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनीही या प्रदर्शनात सक्रिय सहभाग घेतला. दहशतवाद्यांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालून आणि त्यावर प्रतिकात्मकपणे निषेध व्यक्त करत उपस्थितांनी केंद्र सरकारकडे या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. एकंदरीत पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पर्वती दर्शन येथे मुस्लिम समाजाने केलेले हे प्रदर्शन शांतता आणि एकतेचा संदेश देणारे ठरले.